माजी मंत्री सुरेश वरपुडकरांचा समर्थकासह भाजपमध्ये प्रवेश. माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्यासह त्यांचे चिरंजीव समशेर, स्नुषा प्रेरणा वरपुडकर व त्यांच्या समर्थकांनी मंगळवारी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळाप्रसंगी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुल सावे, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आदीकर उपस्थित होते. यावेळी वरपुडकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बळ मिळावे या दृष्टिकोनातून हा प्रवेश केला असल्याचे सांगितले. यावेळी पालकमंत्री बोर्डीकर यांनी वरपुडकर यांच्या प्रवेशानंतर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकत राहील. नेते ज्या पद्धतीने निर्णय घेतील त्यानुसार त्यांची अंमलबजावणी जिल्ह्यात केली जाईल असे सांगितले. यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले, वरपुडकरांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करत असल्याने जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा जनाधार नक्कीच वाढेल व वरपुडकरांच्या अनुभवाचा भाजपला नक्कीच फायदा होईल. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राजकारणात काम करताना विकासाच्या प्रक्रियेत शेवटच्या माणसाला कसे आणता येईल याचा विचार सर्वांनी मिळून करावा असे आवाहन केले. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही असे यावेळी ते वरपुडकरांना म्हणाले. परभणीहून सुधीर बोर्डेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.